मनोज जरांगे पाटलांनी वर्ष उलटवलंच की वीस जानेवारी आणि त्यानंतर आझाद मैदानावर उपोषणाला सुरुवात. ना चक्का जाम होणार ना मुंबईचं नाक बंद होणार, फक्त आझाद मैदानावर उपोषण गाजणार. जरांगे पाटलांनी वीस जानेवारी ही तारीख मुळात दिलीच का? चोवीस डिसेंबर आज होती. मुंबईमध्ये चक्का जाम करायचा आहे असं मनोज जरांगे पाटलांच्या जवळचे सांगत होते. किमान तुम्ही असा निर्णय घेणार आहात याची कल्पना तुमच्या जवळच्या लोकांना तरी द्यायला हवी होती, कारण त्यांनी बाहेर तसे साय स्टेटमेंट केलेत की मुंबईचं नाक बंद करायचं आहे. बरं, योगायोग बघा, मुंबईमध्ये जमावबंदीचे आदेश सुद्धा लागले. एकंदरीत काय तर जरांगे पुढं सरकार चांगलंच टरकलं होतं, पण जरांगेने पुढचे वीस दिवस देणे सुद्धा डायरेक्ट दोन हजार चोवीसमध्ये प्रवेश करून मराठा समाजाला आरक्षण दिले जाणार. या सरकारच्या भूमिकेवरती जरांगे सहमत नेमकं झाले कसे? अनेक प्रश्न आहेतच की. या अगोदर आजच्या डेटपर्यंत काय घडलंय यावर बोलणं सुद्धा गरजेचं आहे. सरकारकडे आत्तापर्यंत जे नेमकं काय प्रगती सरकारने केलेलं आहे याचं प्रगतीपत्रक आज मनोज जरांगे पाटलांकडे येणं अपेक्षित होतं. परंतु एरवी जे मनोज जरांगे पाटील समोर सगळे म्हणजे मीडियाचे सगळे माईक असताना, कॅमेरा चालू असताना राज्य सरकारच्या प्रतिनिधीसोबत किंवा राज्य सरकारकडून जे कोणी शिष्टाई करण्यासाठी येईल त्यांच्यासोबत खुलेआम चर्चा करत होते. पण पहिली चर्चा अशी घडली की ती जवळपास विनामाईक ठरली. एका हॉटेलच्या कोपऱ्यामध्ये मनोज जरांगे पाटील आणि बच्चू कडू यांची म्हणजे थोडक्यात सरकारचे शिष्टमंडळ यांची चर्चा झाली. प्रश्न असा आहे की मनोज जरांगे पाटील जे कायमस्वरूपी बिनधास्त जग जाहीरपणे बोलत होते, त्या मनोज जरांगे पाटलांनी बच्चू कडूंना एका कोपऱ्यात जाऊन बोलण्याची जी त्यांची इच्छा किंवा विनंती होती त्याला मान्य केलं कसं? जरांगे पाटलांची भूमिका या ठिकाणी काही प्रमाणावरती प्रश्न निर्माण करणारी ठरली. पण ठीक आहे, बच्चू कडू आले आणि यावेळी सुद्धा मनोज जरांगे पाटलांची म्हणजे बच्चू कडूंची शिष्टाई फळाला आली आणि मनोज जरांगे पाटलांना बनवण्यामध्ये बच्चू कडू यशस्वी ठरले. जे मनोज जरांगे पाटील कुणाचंच ऐकत नाहीत ते मात्र बच्चू कडूंच ऐकतात. आता थेट वीस जानेवारीला आझाद मैदानावरती मनोज जरांगे पाटील आमरण उपोषण करणार. नुसते दिवस पुढे जात आहेत आणि ते दिवस मनोज जरांगे पाटील पुढे जाऊ का देतात? घडीत तुमच्या मागण्या त्या बदलतात. अगोदर तुम्ही म्हणाले की जी आईची जात आहे तीच मुलाला लावायची, पण आज बीडमध्ये झालेली जी तुमची सभा होती म्हणजे तेवीस तारखेला, यामध्ये तुम्ही या मुद्द्यावरून काहीच बोलले नाही. तिकडे भुजबळाला सुद्धा त्यांच्या स्टेटमेंटवरून यू टर्न घेतला आहे. मनोज जरांगे ज्या मागण्या करत आहेत त्या मागण्या तुम्ही मान्य करून टाका. या सगळ्या घडामोडी एकंदरीत बघितल्या आणि मनोज जरांगे पाटील ज्या तारखांवर तारखा देतात या सगळ्या घडामोडींमध्ये काहीतरी लोचा तर शंभर टक्के असो. पण हे सगळं जरी असलं तरी जोपर्यंत मनोज जरांगे पाटील त्यांच्या एका मुद्द्यावरती ठाम आहेत, तो एक मुद्दा म्हणजे की मराठा समाजाला आरक्षण मिळालंच पाहिजे, तोवर मी मागे हटणार नाही. एवढ्या फक्त एवढ्या स्टेटमेंटला जर ते शेवटपर्यंत धरून राहिले तरी त्यांच्या मागे उभा असणारा मराठा समाज अजून तरी मागे सरकत नाही एवढंच दिसतंय. आता चोवीसची वीस जानेवारी झाली. मराठा समाजाची सहनशीलता किती आणि वीस जानेवारीपर्यंत हा मराठा समाज असा जरांगेंच्या मागे उभा राहतो का, हे पाहणं सुद्धा महत्त्वाचं आहे. हे सगळं झालं मनोज जरांगे पाटलांचं, पण तुमच्याबद्दल म्हणजेच मराठा समाजातील व्यक्तींबद्दल बोलणं सुद्धा गरजेचं आहे. मनोज जरांगे पाटलांच्या काही भूमिका आहेत, ज्या भूमिकांवरती प्रश्न निर्माण करणं मराठा समाजाला सुद्धा आता गरजेचं वाटू लागलं. मूळ म्हणजे ज्या उपोषण सोडताना ज्या ठिकाणी बच्चू कडू होते, धनंजय मुंडे होते, संदीपान भुमरे होते किंवा माजी न्यायमूर्ती होते, थोडक्यात शिंदे समिती होती, या सगळ्या घडामोडींमध्ये काही मागण्या म्हणून जरांगे पाटलांच्या होत्या. त्यामध्ये सरसकट कुणबी प्रमाणपत्र देणार आहात का? शिंदे समिती राज्यस्तरीय म्हणजे पूर्ण राज्यासाठी काम करणार होती, त्यांची नेमकी प्रगती कुठपर्यंत आलेली आहे? मराठा आंदोलनामुळे ज्यांच्यावरती गुन्हे दाख दाखल झालेले आहेत त्यांचे गुन्हे कधीपर्यंत मागे घेत आहात? या सगळ्या गोष्टींचे एक वेळापत्रक होतं, ते जरांगेंकडे कधी येणार होतं आणि त्यानंतर ते पुढची स्टेप घेणार होते. मनोज जरांगे पाटील या मागण्यांवरून सरकारकडे काय भूमिका घेतलेली आहे आणि या मागण्यांचे त्यांना काय उत्तर मिळालेलं आहे हे त्यांच्या समाजाला म्हणजे मराठा समाजाला सांगितले का? प्रश्न आहे तुमच्यासाठी. या गोष्टींवरती व्यक्त झाले पाहिजे. तो बाकी तोपर्यंत मनोज जरांगे पाटलांची मागणी ठाम आहे आणि तोपर्यंत हा व्यक्ती कुठल्याही प्रकारची गफलत न करता, कुठल्याही प्रकारचं राजकारण न करता जोपर्यंत समाजासाठी सरळ मार्गाने पुढे जात आहे तोपर्यंत तर समाज मागे आहेत, पण त्यानंतर काय होऊ शकतं हे सांगणं आजच्या घडीला तरी कठीण आहे. तुम्हाला काय वाटतं कमेंट करा. हा मुद्दा जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. जय महाराष्ट्र.